स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आमच्या आई पाच किलो कैरीचे लोणचं बनवणार आहेत. तर याची पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने लोणचं कसं करायचं याची रेसिपी आईने आज सांगितलेली आहे. तर इथे पाच किलो कैऱ्या अशा फोडून घेतलेल्या आहेत, हे बघा, आणि बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. झालं नीट करून
काय बाई अजून करते कशाचं करते, चार तास झाला इथं बसाय.
करा करा, छान छान लोणचं घाला.
तुम्ही खावा आणि कर.
कोणतरी घालावं लागतंय लोणचं, कोणतरी खावं लागतंय. <laughs> तर आज आम्ही बनवत आहोत पाच किलो आंब्याचं लोणचं. तर आज आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या आई लोणचं कसं बनवायचं याची रेसिपी सांगत आहेत. तर त्यासाठी इथे पाच किलो कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत, या पाडाच्या कैऱ्या आहेत. तर आता स आमच्या आई लोणचं कसं बनवायचे याची तुम्हाला रेसिपी सांगतील. तर आई सांगा कसं बनवायचं.
काही नाही, लोणच्याचा मसाला घेतला आणि द मोहरीची डाळ आणि मीठ, तेल, लवंग हे सगळा मसाला घेतला. आता मी कशी करते ती पाहा तुम्ही. पाच किलो मसाला.
तर मोहरीची डाळ घेतली आहे इथे, हे शंभर ग्राम घेतली आहे. आता आई कैरीवरती टाकून घेणार आहेत.
मी का मोहरीची डाळ टाकत आहे, हे मीठ टाकत आहे,
हे अर्धा किलो मीठ आहे. तर एक किलोला शंभर ग्राम अशा प्रमाणात मीठ घेतलेलं आहे.
शंभर ग्राम. नंतर पुन्हा हळद टाकत आहे.
आता यातच थोडीशी हळद टाकून घेत आहेत.
मसाले मसाला पुन्हा टाकत आहे.
तर हा बेडेकरचा मसाला पॉकेट आहे कैरीचा लोणच्याचा. तर इथे तीन पॉकेट घेतलेले आहेत.
आता ह्याला हलवत आहे,
आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत.
मिक्स करीत आहे, लोणच्याला मिक्स करीत आहे.
आता पहा, तेल
आता मसाला छान लागलेला आहे सर्व कैऱ्यांच्या फोडीला. आता इथे तेल गरम करून घेतलं होतं.
ते आणि लवंग टाकत आहे, मिक्स करीत आहे. हा,
आता यामध्येच लवंग टाकून घेतलेले आहे. आता याचं तेल कैरीवरती टाकून घेतलेलं आहे. हे बघा, तेही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत अगोदर गरम करून घेतलं होतं आणि त्यातच लवंगा टाकून ठेवल्या होत्या आणि व्यवस्थित पूर्णपणे थंड झाल्यावरती कैरीवरती टाकून घेतलेलं आहे. आता छान असं लोणचं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे पहा, खाऊन तुम्ही पहा, पहा लोणचं कसं झालं ते मला सगळ्यांना सांगा.
आता हे लोणचं कमीत कमी दोन ते तीन दिवस असं मुरत ठेवायचं. तीन दिवसानंतर खाण्यासाठी व्यवस्थित मुरून जातं. तर हे बघा, कलरही किती छान आलेला आहे आणि वासही खूप छान येतोय. हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. राहिलेलं तेल पण आणखीन ओतून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित छान असं सर्व फोडी मिक्स झालेले आहेत.
पहा, खाऊन तुम्ही पहा, टेस्ट याची सांगा आम्हाला, आम्हाला लोणच्याची टेस्ट सांगा आम्हाला. काय याची टेस्ट पहा कसं झालं तुम्ही आम्हाला सांगा,
नक्कीच सांगा कसं झालंय ते.
नक्कीच सांगा आम्हाला कसं झालं ती.
<laughs>
खूप दिवसानंतर मी लोणचं घातलं आहे कधी. आता काय करू, ही आंब्याचं लोणचं काढू एखाद्या आणि ही जय हिंद जय महाराष्ट्र. वास तर खूप छान येणार आहे, सुगंध वास आहे,
छान येतं का वास?
खूप खूप सुगंध वास आहे.
आंबे आंबे. आता ही मी काय करते, भरणीमध्ये भरून ठेवते आणि ही थोडंसं गावळे आंबे निघाले की मी ह्याचं थोडं वेगळं लोणचं बनवते. हा कसं झालं ते सांगा मला.
छान छान.
छान झाले का?
मस्त कलर, सुगंध खूप छान आहे.
खाऊन पहा, टेस्ट पहा आणि आम्हाला कळवा तुमचं लोणचं कसं झालं ते सांगा.
आता हे लोणचं असं भरणीमध्ये भरून घेत ठेवणार आहोत.
आणि खाली तेल सुटत आहे आता.
हम्म, आता खाली तेल थोड्या दिवसांनी वर येते ना.
खाली म्हणून जास्त नको तेल.
हम्म.
वरती बरं का.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.